Good Morning Akola या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो, इंग्रजी साहित्यातील ज्येष्ठ कवी विलियम वर्ड्सवर्थ यांनी कवितेची व्याख्या ज्या शब्दामध्ये केली आहे ते शब्द खरोखरच मनाला स्पर्श करून जातात. Poetry is a spontaneous overflow of powerful feeling and emotions recollected in tranquillity. म्हणजे याचा सारांश सांगायचा झाला तर कविता निर्मिती ही आपल्यातीलच संवेदनशीलतेच्या माध्यमातून उत्स्फूर्तपणे व्यक्त होणारी प्रतिक्रिया असतं. आपल्या चिंतनातनंच कविता निर्माण होत असताना आपल्या आजूबाजूचा जो काही परिसर असेल, जे वातावरण असेल, जे एक सभोवताल असेल, जो काही याचा परिणाम होतो, ती काही भावना व्यक्त करताना जी एक अभिव्यक्ती आपल्या मनातनं उमटतं किंवा जी घडून येतं ती म्हणजे कविता असतं, असं ज्येष्ठ कवी विलियम वर्ड्सवर्थ यांनी व्यक्त केलं आहे. श्रोत्यांनो, मी हे आपल्याला का सांगतो आहे हे आपल्या लक्षात आलंच असेल, कारण विविध कवितांच्या माध्यमातून रसिकांच्या मनाला स्पर्श करणारं व्यक्तिमत्व आज आपल्या भेटीला आलेलं आहे आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये. डॉक्टर मनोहर घुगे जे सेवाभावी डॉक्टर आहेत, ते वैद्यकीय व्यवसाय सांभाळतच आहेत, त्यासोबतच सामाजिक, सांस्कृतिक आणि वाङ्मयीन क्षेत्रामधला त्यांचा जो काही वावर आहे तो वाखाणण्याजोगा आहे असं म्हटलं तर हे चुकीचं ठरणार नाही. घुगे साहेब, सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
घुगे साहेब, श्रोते आपल्या कविता, आपल्या चारोळी ऐकण्यासाठी उत्सुक आहेत, पण मला असं वाटतं की थोडं मी तुम्हाला बालपणामध्ये घेऊन जातो आणि आपलं बालपण कसं गेलं, आपली जी काही शैक्षणिक पार्श्वभूमी आहे, हा कसा प्रवास आपला बहरत गेला.
माझं मूळ गाव पास्टूल आहे, पातूर तालुक्यामध्ये येते.
हम्म, हम्म.
तिथं माझं प्राथमिक शिक्षण झालं.
हम्म.
त्यानंतर ग्रामीणमध्ये विद्यालयापर्यंत सातवीपर्यंत शिक्षण होतं.
हम्म.
त्यानंतर मग पातूर तालुक्याच्या ठिकाणी माझं शिक्षण झालेलं आहे.
हम्म.
पुढचं जवळजवळ बारावीपर्यंत मी पातूरला शिकलेला. पातूरला शिकत असताना आपण पाहतो आहे की बा जे डॉक्टर्स लोक आहेत जे रात्रंदिवस रुग्णसेवा देतात.
हम्म. बरोबर.
आणि माझं ज्यावेळेस मी बिमार पडलो, एक दोन वेळ दवाखान्यामध्ये गेलं तर त्या डॉक्टरांचं पाहिलं मी की स सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत ते म्हणजे इतके बिझी असतात की रुग्णांची सेवा करता करता, आणि पुष्कळ असे रुग्ण मी तिथं पाहिले. आणि त्यावेळेसपासूनच माझ्या मनामध्ये हे झालं की आपणही शिक्षण घेत असतानाच मनामध्ये एक ध्यास घेतला की आपल्याला पण डॉक्टर बनायचं आहे किंवा या माध्यमातून आपण पण डॉक्टर झाल्यानंतर अशीच रुग्णसेवा देणार आहोत, हा एक मनामध्ये ध्यास होता.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर बारावी झाल्यानंतर मी बी एम एसला वैद्यकीय क्षेत्रामध्ये माझा नंबर लागला आणि वैद्यकीय क्षेत्राकडे वळलो.
हम्म. म्हणजे आपलंही समाजाला काही देण्याचं एक दायित्व असतं हे तुम्ही फार पूर्वीच ओळखून घेतलं होतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला असं वाटलं की आपण डॉक्टर होऊन वैद्यकीय सेवा द्यावी आणि समाजाला आपलं काही योगदान द्यावं. तर आपल्या पारिवारिक पार्श्वभूमीविषयी आपण काय सांगाल?
नाही, तशी आमची परिस्थिती जी आहे ती बेताचीच म्हणावी लागेल आणि आईवडील पण एवढे काही शिक्षित नव्हते, पण एक मनामध्ये ध्यास होता, बोलले तुम्ही समाजाला काहीतरी देणं असतं, हा उद्देश त्याच वेळेसपासून माझ्या मनात होता आणि त्याप्रमाणे मग मी वैद्यकीय सेवा घ्यायचं ठरवलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. म्हणजे ज्या परिस्थितीतनं आपण पुढे आला, तुम्हाला असं वाटलं की आपण ही परिस्थिती पालटून आपल्या आईवडिलांना आपण काहीतरी एक द्यावं, त्यासोबतच समाजाला पण काही द्यावं आणि याच जाणीवेतनं आपण वैद्यकीय सेवेकडे वळलात आणि डॉक्टर झालात.
द्यावं म्हटलं.
तर डॉक्टर झाला, वैद्यकीय सेवेमध्ये तर प्रवेश केलाच, पण मनामध्ये कुठेतरी आपल्या एक साहित्यिक पण दडलेला होता. हा साहित्य प्रवास पण थोडासा आपल्या श्रोत्यांना जर उघडून सांगितला आपण तर.
माझा दवाखाना असल्यामुळे माझ्याकडे येणारा जो घटक आहे प्रत्येक स्तरावरचा, गरीब, श्रीमंत, चांगला, वाईट, पूर्ण स्तरातून आलेले आहेत.
हं, हं. हं. हं.
आणि क्लिनिकमध्ये काही काही पेशंट असे येतात की त्यांच्याकडे पैसेसुद्धा नसतात आणि एकटीच म्हातारी वगैरे येते, त्यांच्यासोबत न मुलगा नसते, मुलगी नसते.
हं. हं.
तर मी सहज एका पेशंटला विचारलं की मावशी तू एकटीच कशी काय आली, तुझ्यासोबत मुलगा मुल मुलगी तुझी किंवा कोणी नाही आलेलं वगैरे. तर ती मला म्हणाले की माझे मुलं आहे, ते नोकरीला आहेत, सून नोकरीला आहे आणि मी ते मला टाईम देऊ शकत नव्हते.
हं. हं.
तर हा मनामध्ये माझ्या तो हे झालेला आहे की असे जे अनुभव आलेले आहेत, वाईट चांगले अनुभव, की ज्या मातेनं तुम्हाला जन्म दिला त्यांची तुम्ही म्हणजे सेवा करू शकत नाही, तर त्यापेक्षा वाईट गोष्ट कोणती नाही आहे.
हं, हं. बरोबर. बरोबर.
आणि मग हे असं करत करत मनामध्ये ते साचत गेलं. साचत गेल्यानंतर काही काही वाईट अनुभव आलेले आहेत, काही चांगले आलेले आहेत.
हं, हं.
माझ्याकडे एक पेशंट आलेला होता, त्याला I V लावली, सलाईन लावली होती.
हं, हं.
तर त्याच्यासोबत ती एक लेडीज होती, ती त्या म्हाताऱ्या आईचे पाय दाबत होती.
हं.
तर जनरली आपलं असं आहे म्हणजे की बा आई आणि मुलगी असायला पाहिजेत ती दवाखान्यामध्ये.
बरोबर. हं, हं.
मग मी त्या मावशीला विचारलं की मावशी चांगली सेवा करते तुमची मुलगी, म्हणजे I V चालू असताना ती त्याचे पाय वगैरे दाबायची.
हं, हं. हं, हं.
तर ती लेडीज जी म्हटले की आजीबाई की ही माझी सून आहे, तर मला थोडासा तो असा धक्का टाईप बसला.
अच्छा.
कारण आपण जनरली पाहतो की जनरली आईची सेवा मुलगीच करते, सुना करतात काही करतात म्हणजे अपवादात्मक, असं मी काही म्हणत नाही की बा सर्व सुना खराब असतात म्हणून, पण काही अपवादात्मक पाहिलेले असतात की बा चिडचिड करणं किंवा सासूवरी करणं, पण या ठिकाणी मला ते वेगळं दिसलं.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं. हं, हं.
तर ते काही अनुभव आलेले आहेत. तर असं ते संचित झालं, साचत गेलेलं आहे, मधामध्ये ते दळलं गेलं. मग आता हे जे अनुभव असतात आपले, तर हे कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचायचे, तर या माध्यमातून मग मी ती कविता लिहिणं सुरू केली आणि या माध्यमातून मग ते संचित केलेलं आहे.
हं, हं. बरोबर. अच्छा. अच्छा. पण त्याच्या आधी पण तुम्हाला या साहित्य क्षेत्राबद्दल आवड होती का?
नाही, कॉलेजला असताना कविता वगैरे म्हणायचो मी, किंवा आमच्या कॉलेजला ज्यावेळेस स्नेहसंमेलन असतात त्यामध्ये पण त्यावेळेस पण कविता वगैरे हे करायचे आहेत.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. तेव्हा पण तुम्ही अच्छा, अच्छा. अ, घुगे साहेब, आपण बघतोय की कविता वाचकाच्या कल्पनाशक्तीला आणि भावनांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करतात. कवितेतून आपल्याला जीवन कळतं, समजतं आणि उमगतंही. कवीचं मन हे समाजमनाचा आरसा असतं असं म्हटलंही जातं. क्षितिजाच्या पलीकडे प्रत्येकाचं एक पाहण्याचा दृष्टिकोन असावा आणि मला वाटतं की आपलाही क्षितिजाच्या पलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन होता, म्हणूनच क्षितिजाच्या पलीकडे या नावानं आपला काव्यसंग्रह वाचकांच्या भेटीला आपण आणला.
स्वप्न असतं सर. क्षितिच्या पलीकडेचा अर्थ दोन मिनिंग नाही होतं. एक एक क्षितिच्या पलीकडे म्हणजे आपण जिथं आभाळ टेकलेलं वाटते ते क्षितिज, त्याच्याही पलीकडे.
अच्छा. हं, हं, हं. बरोबर. हं.
आणि जे आपल्या विचाराचं ध्येय असते, क्षितिज असते, म्हणजे एक ध्येय डॉक्टर बनायचं.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तर माझं एक क्षितिज ठरलं होतं सुरुवातीपासून, बारावीनंतरच.
हं, हं.
तुम्हाला जसं सांगितलं मी की मला डॉक्टर बनायचं, तर एक एक माझं क्षितिज होतं.
हं. हं.
तर क्षितिज गाठल्यानंतर, मी डॉक्टर झाल्यानंतर मला थांबायचं नाही.
बरोबर.
क्षितिच्या पलीकडे तर आलो मी, पण त्याच्याही पलीकडे मला जायचं आहे.
हं. बरोबर. त्या पल्ल्याडे ओलांडून बघायचं आपलं काय आहे तर.
हां, तिथं म्हणजे क्षितिज जे गाठलं म्हणजे आपण थांबायचं नाही. आता डॉक्टर झालं म्हणजे झालं, संपलं नाही.
हं.
मला त्याच्याही पलीकडे जायचं होतं.
हं.
म्हणून मग ते क्षितिच्या पलीकडचं संकल्पना माझ्या मनात होती आणि त्या पलीकडे.
तर त्या काव्यसंग्रहाविषयी आपण सांगाल, त्याच्यात काय काय आपण कुठकुठल्या गोष्टींचा अंतर्भाव केला, कुठकुठल्या कवितेंचा अंतर्भाव केलेला आहे?
आता आपण पाहताय समाजामध्ये माणूस माणसापासून दुरावत आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
जी माणुसकी राहिलेली नाही, जे नातेसंबंध आहेत ते राहिलेले नाही आणि लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला.
हं, हं. हं, हं. हं.
तर जी माझी एक कविता होती ती आरसा म्हणून.
हं. हं, हं. अच्छा.
आरसा तोच आहे, चेहरा बदलला आहे, युग तेच आहे, माणसं बदलली आहेत, धर्म तोच आहे, मानवता बदलली आहे, राम तोच आहे आणि रहीमसुद्धा तोच आहे, परंतु पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे.
हं.
आज जे आपण पाहतो की लोकांचं दुसऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे.
बरोबर.
नाते दुरावत आहेत एकमेकापासून.
हं.
धर्म तोच आहे, सर्वांचे धर्म ते मानवता बदलली आहे.
बरोबर. हं, हं.
आणि हे जे काळे पिवळे हिरवे रंग आहेत, हे आपण पहिले रंग रंगपंचमी उधळायचे, पण आता या रंगांनी सुद्धा एक त्याला हे म्हणता येईल जागा घेतलेली आहे.
हं. हं.
म्हणजे धर्म धर्माधर्मामध्ये थोडंसं हे वर्णभेद वगैरे होत आहे आणि हे व्हायला नको आहे.
बरोबर, एक वर्णभेद सुद्धा. हं, हं, हं. बरोबर. तर या माध्यमातून आपण क्षितिजा पलीकडे कुठल्या एक कवितेचा अंतर्भाव केला आहे तो पण आपल्या श्रोत्यांना आपण सांगितले तर त्यामध्ये बऱ्याच कविता आपण लिहिलेल्या आहेत.
गरिबीचा शाप म्हणून आहे, गरिबी जे आहे, गरिबीच्या शापमध्ये किंवा दारिद्र्य आहे याच्याबद्दल पण हे गेलेलं आहे आपण.
अच्छा. हं, हं.
किंवा गरीब लोक येत आहेत त्याच्या पाठीवर ते चिंध्या बांधलेल्या आहे, पायात काही नाही, पोट हरकुडे झालेले आहे, अशा याच्यावर मग ते एक गरिबीचा शाप आहे एक असं म्हटलं तरी चालेल.
हं, हं, हं. हं, हं.
किंवा घेऊन या पाठीवर साऱ्या दारिद्र्याचं पाप, फिरतो दारदार कसा गरिबीचा शाप.
वाहना नाही पाया, उघडीच सदा काया, नाही कोणाचीच माया, सारं जीवन गेलं वाया. कष्ट करून या शरीर गलित्र गात्र झाले, नाही पुसले कोणी डोळे, सदा राहिले चोवले. नाही पोटात भाकर, राहायला नाही घर, कधी होईल चमत्कार, जगतोय आशेवर. म्हणजे अजूनही तो गरिबीचे म्हणजे पुढे उद्या आपलं चांगलं होईल या आशेनं तो गरीब जगत आहे.
हं. बरोबर.
हां. आणि असे प्रत्येक म्हणजे असे वेगवेगळे त्याच्यामध्ये कविता सीतेच्या पलीकडे केलेल्या आहे.
तुम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट केले आहेत.
आणि प्रत्येक विषय, भ्रष्टाचार झाला, पैसा झाला किंवा गरिबी झालं, हे असे वेगवेगळे विषय घेऊन ते माझ्या जे मनातली जे संकल्पना आहे ते कविताचे मांडण्याचा प्रयत्न केला मी.
हं. हं, हं, हं. हं, हं. प्रयत्न केला आपण.
हां. आता आपण पाहता सर की मीपणा प्रत्येकाचा अहम वाढलेला आहे.
बरोबर.
आम्ही क एक उदाहरण सांगू शकतो थोडंसं आहे ते अहमपणामुळे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
एक पाणी येत असते, पाणी येतल्यानंतर एक माणूस झोपडी दिसते त्याला जंगलामध्ये, त्या झोपडीजवळ जाते हे पाण्याच्या आधारे, तिथं थांबते, झोपडीला आवाज देते बाहेरून माणूस, त्या झोपडीच्या आतमध्ये एक आवाज माणूस राहते असते, आवाज देते ते, अहो दरवाजा उघडा म्हणते, पाणी आलं मला या आतमध्ये यायचं आहे.
हं.
तर आतमधून आवाज आला कोण?
हं.
तर हा बाहेरून माणूस म्हणते की मी. तर पण पाच मिनटं होतात, तो आतमधला माणूस दरवाजा उघडतच नाही. पुन्हा पाच मिनिटांनी नॉक करते, अरे उघडा ना, पाणी उघडायला मला आतमध्ये येऊ द्या ना. आतमधून पुन्हा आवाज येते, कोण? तर हा पुन्हा दुसऱ्या वाक्यात पण म्हणते मी, म्हणजे मी म्हणते. तर आणखी दहा मिनटं होतात, मग हा त्या डोकावून पाहते आतमध्ये, त्या आतमध्ये एक माणूस असते, काहीतरी बनवत असेल तो.
बरोबर.
मग हा जोरानं आणखी तिसऱ्या वेळेस आवाज देते, अरे दरवाजा उघडा ना म्हणे, पाणी उघडायला म्हणे, मला ओलं होत आहे म्हणे, दरवाजा उघडा ना. तर आतमधून पुन्हा तिसऱ्या वेळेस आवाज येते, कोण? तर मग हा म्हणते मी तुकाराम.
हं.
म्हणजे तिसऱ्या वेळेस त्याचा मी पण अजून तुकाराम आला.
बरोबर.
तर तो माणूस दरवाजा उघडते, त्याला म्हणते अरे ओले झाले का, टावेल घ्या म्हणते, चहा घ्या, असं तसं चांगलं सरबराई करते त्याची. तर तो म्हणते की एवढा चांगला माणूस आहे, मी दोन वेळा आवाज दिल्यानंतर यांनी आवाज दिला नाही. तर मग तो त्याच्या मनातली खंत त्याला विचारते की बा मी दोन वेळ तुम्हाला आवाज दिला, तुम्ही का दरवाजा उघडला नाही का असं. तर त्या दोन्ही वाक्यामध्ये सर मी पण होता त्यांचा, मी अहम, आणि तिसऱ्या वाक्यात त्यांना मी तुकाराम म्हटलं, म्हणजे त्याचा तो तुकारामासोबत अहम गेला.
बरोबर. मी. हं. हं. बरोबर.
आणि मला सांगायचं आहे थोडं की जोपर्यंत तुमचा अहम जात नाही तोपर्यंत तुम्हाला लोक जवळ घेतील नाही.
हं.
हा एक सारांश आहे.
बरोबर, बरोबर. अच्छा, अच्छा. मीपणाचा मांडव ज्याने त्याने मोडलाच पाहिजे. आपुलकीनं अन प्रेमाकडे प्रत्येकानं ओढलंच पाहिजे. माणसा माणसांची नाती गोती शाबूत राहावी आणि माणुसकीची ज्योत प्रज्वलत राहावी. अक्षर माझे सांगाती या चारोळी संग्रहातील आपल्या ह्या ओळी आहेत. यासोबतच आपण काहूर हा चारोळी संग्रहसुद्धा लिहिला आहे.
चालेल, बरोबर.
तर या चारोळी संग्रहाच्या लेखन प्रवासाची सुरुवात कशी झाली?
मी गोखले यांचं चारोळी संग्रह वाचले, आणखी पुष्कळ जणांचे चारोळी संग्रह वाचले आणि मला पण थोडंसं रुखरुख झाली की आपणही हे चारोळी संग्रह हाताळावे.
हं. हं, हं, हं.
चारोळी संग्रह म्हणजे एक प्रकारची संक्षिप्त कविता, म्हणजे कविता चार ओळीच्याच असते पण त्याचा सार जास्त असते, भरपूर असते.
हं.
तर त्याच्या प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न केला मी की बा चाकू सुरी भाल्यापेक्षा एक चारोळी आहे माझी त्याच्यामध्ये, चाकू सुरी भाल्यापेक्षाही शब्द पोटात शिरत असतो, एकच शब्द मारतो आणि एकच शब्द तारतो.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे कवितेच्या कमी शब्दात आपला जो भाव आहे किंवा आपल्या मनातील जे भावना आहेत ते चारोळीच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला मी.
हं.
आणि मी मग ते चारोळ्या लिहित गेलो.
अच्छा.
मला पण तो मोह आवरला गेला आणि मी पुष्कळ जणांचे चारोळी संग्रह वाचले, चंद्रशेखर गोखले किंवा आणखी हे असतील समजा चारोळी संग्रह.
याला मग तुम्ही अक्षर माझे सांगाती हे शीर्षक जे दिलं ते आपल्याला कसं सुचलं?
हां, मी अक्षरासोबतच आहे असं म्हटलं की बा आपले अक्षर माझे सोबती आहेत, सांगाती आहेत.
हं, हं. हं.
आणि तसंही माणूस कसं की अर्थविना शब्दाविना तो भरकटतो ना, त्याच्यामुळे कसे हे अक्षर जे आहेत म्हणजे कविता किंवा चारोळी संग्रह हे माझ्यासोबतच राहतील किंवा माझे सांगाती आहेत, सोबती आहेत, म्हणून ते नाव मी ते प्रचलित केले.
हं. बरोबर. हं, हं. त्या हं, हं.
आणि एक काहूर जे आहे, काहूर चारोळी संग्रह, तर काहूर म्हणजे मनातील वादळांचे काहूर.
हं.
म्हणजे मला पुष्कळ विचार पडले की बा हे लोकं असे का आहेत, हे लोकं पैशाला का महत्त्व देतात, लोकं इतके विभक्त कसे राहतात, नातेसंबंध का जपत नाही. हा मनातील माझ्या काहूर उठलं आणि त्या काहूर या काहूर मांडण्याचा प्रयत्न केला मी त्या काहूरच्या माध्यमातून.
हं. त्यामधल्या पण काही ओळी जर आपल्या श्रोत्यांना सांगितलं तर आपण.
त्यामध्ये माती एकच आहे, पुतळे अनेक आहेत.
हं.
एकाच मातीपासून वेगवेगळे, माती एकच आहे, पुतळे अनेक आहेत, जाती परंपरेने विखुरला तरी माणूस मात्र एकच आहे.
हं.
आणि एक म्हणजे एक दुसरी एक चारोळी सांगतो मी की तुम्ही खुशाल खावे काजू बदाम आणि बीट, तुम्ही खुशाल खावे काजू बदाम आणि बीट, आमच्या ताटात अजूनही आहे कांदा भाकर आणि मीठ.
हं, हं. हं, हं. आणि अक्षर माझे सांगातीमध्ये पण आणखीन काही चारोळींचा अंतर्भाव असेल.
मी पावसात पावसाची सुरुवात झाली, थोडंसं प्रेमाविषयी थोडंसं हे करते की बा सखेला सांगतो मी, सखे तुझंही पावसासारखंच, सखे तुझंही पावसासारखेच, थोडे थांबून लगेच जाणे,
बरोबर. हं, हं. हं, हं. हं.
तू नसली तरी तुझा भास आहे, कधी कधी तुझा नुसताच आभास आहे. अशा पुष्कळ अशा कविता वगैरे म्हणजे चारोळ्या संग्रह मी ते काही हे केलं की पैशाच्याच मागं पुढे माणूस इथे पळत आहे, म्हणूनच मारामाऱ्या, खून, अन्याय, अत्याचार घडत आहेत.
हं, हं. हं.
अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे हे केले की बा मानसन्मान ज्याचा त्याला मिळाला पाहिजेत, मानसन्मान ज्याचा त्याला मिळाला पाहिजेत, हा संस्कार प्रत्येकाच्या मनामनात रुजला पाहिजेत.
बरोबर. हं, हं.
असे हे चारोळीचे विविध विषय आहेत, ते मी मांडण्याचा यामध्ये प्रयत्न केलेला आहे अक्षर माझ्या सांगातीमध्येच की घराघरात कलहाचा नाद सुरू झाला, घराघरात कलहाचा नाद सुरू झाला, भावाभावातही येथे वाद सुरू झाला.
हं, हं. बरोबर.
हे अशा आशयाच्या वेगवेगळ्या हे करून की बा, आणि आपण आता पाहतो की सर्वजण पैशाला महत्त्व देते, की असं म्हणतो की बा चार पैशासाठी चार पैशासाठी माणूस विकल्या जात आहे, चार पैशासाठी माणूस विकल्या जात आहे, जातीच्या नावाखाली एकमेकाशी भांडत आहे.
हं, हं, हं. तर ह्या सगळ्या शब्दरचना असतील, मनामधले जे काही भाव असतील ते कागदावरती उमटायलाही तेवढं एक वैचारिक प्रगल्भता हवी असतं आपल्याला, कारण चारोळी चार शब्दांमध्ये बरंच काही तुम्हाला सांगून जायचं असतं.
बरं. हां, बरंच काही सांगून जाते, बरोबर.
तर या सगळ्या गोष्टी आपण आपलं दैनंदिन काम करत असताना ह्या केव्हा आपल्याला सुचतात, त्या कागदावरती केव्हा आपण <laughs> आणता?
आता मी ते असं क्लिनिक जसं सुरू होते माझं सकाळी नऊ वाजतापासून, तर जनरली मधात गॅप असते नऊ ते तीन आणि संध्याकाळी सहा ते दहा.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
तर या पिरियडमध्ये मला इतके सर अनुभव आलेले आहेत किंवा इतके हे केले की मा माझे तसेच हे कविता वगैरे म्हणजे साचत जातात.
हं, हं.
जे अनुभव आहेत दिवसभराचे अनुभव, कोण काय म्हणते, कोण कसा भेटला, कसं काय झालं.
हं, हं. हं, हं.
आणि सर तुम्ही हसाल कधी कधी की मा जनरली आपण असं ऐकतो की बा माणूस लेडीजला मारतो आहे, पण लेडीज माणसाला मारतो कधी ऐकलं काय?
हं, हं. हं. <chuckles>
माझ्या क्लिनिकमध्ये एक पेशंट आलेला होता, तर त्याच्या कपाळाला लागलेलं होतं, तर त्याची मिसेस घेऊन आली.
अच्छा. हं.
तर मी जनरली असं वाटलं की बा कुठेतरी पडला असेल हे ते, तर त्या लेडीजला म्हटलं की म्हटलं काय झालं यांना, पडले काय ते? नाही म्हणे साहेब, मीच मारलं म्हणे त्यांना. अरे म्हटलं तुमचं मिस्टर आहेत, तुम्ही कसे काय मारले? साहेब म्हणे बा मी दिवसभर कामाला जातो म्हणे, हा दारू पिते म्हणे, आणि मी माझे पैसे जमा केले आठ दिवसाचे म्हणे, एका ठिकाणी ठेवले, मी कामाला गेले म्हणे, तिकडून येऊन पाहते त्यानं म्हणे ते पैसे घेतले, त्याची दारू वगैरे पिऊन म्हणे हे केले म्हणे, मुलांच्या पुस्तकाचे पैसे होते म्हणे साहेब म्हणे, आणि तिकडून आल्यानंतर म्हणे बा मी स्वयंपाकाला बसली, स्वयंपाकाला बसल्यानंतर याचं सुरू झालं म्हणे, म्हणजे कमावणं काहीच नाही म्हणे, माझे पैसे कमावले म्हणे, मग किती चिडते म्हणे, मीच म्हणे ते सराटा होता तोच फेकून मारला म्हणे.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं. <chuckles> बरोबर.
तर हे जे अनुभव असतात याच्याहून म्हणजे असं ठ हे करते की बा माणूस किती म्हणजे स्त्री किती कोणत्या कोणत्या भावनेतून जाते, किती त्रास होते तिला, किंवा कामावून येणं, लेकराचं पाहणं, त्याच्यानंतर मिस्टर काही कमावत नाही.
बरोबर. हं, हं.
तर हे जे अनुभव येतात हे दिवसभर साचत जातात सर.
बरोबर.
मग रात्रीला मग ते साचत झाल्यानंतर मग मी दिवसभराचे काय अनुभव आले की साचलेले मग ते लिहून काढतो, म्हणजे रात्रीला वगैरे जनरली.
हं, हं. अच्छा, अच्छा. बरोबर.
हां, आणि त्याच्यामुळे मग ते अशा कविता बनल्या ते ह्याच्या.
आणि बरोबर.
हां,
डॉक्टर घुगे साहेब, आपण बघतोय की आजचं जे युग आहे हे असं धावपळीचं युग आहे आणि तुम्ही आता उल्लेख केला इथे की माणसं माणसांपासून दुरावत आहेत, नात्यांची परिभाषासुद्धा बदललेली आहे, म्हणजे एक न्यूक्लिअर फॅमिली सारख्या.
दुरावत आहे नाते, बरोबर आहे. हां, नाही सर व्यभिचार होता ना नाते, मी माझं ते इकडे नाते कायम आहेत, संबंध बदल आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे नाते काय म्हणजे जवळ सासू हे संबंध बदल आहेत.
हो, हो.
पण आता सर आपण पाहताय पेपरमध्ये वगैरे सासू जवळसंग पळून जात आहे, हे व्यभिचार इतका वाढलेला आहे की ते ते हे केलं आहे.
बरोबर. तेच ते आपुल बरोबर, बरोबर. आपुलकी जी आहे ती म्हणजे मात्र थोडीफार शिल्लक राहिली आहे किंवा लोप पावली आपण असं म्हणू शकतो.
हां, लोप पावत आहे, लोप पावत आहे. हां
श्रीमंत आणि गरीब मनात धरून बसलाय काय, मातीच्याच रस्त्याने मळतील गळ्या तुझे पाय. विसरू नको कर्तव्याला, मनात भिजू दे समता, डबडबल्या डोळ्यांनीही एकदा बघ मायेची ममता. होऊ नको बैमान जन्म दिलेल्या आईशी, जगलेल्या मातीशी दोन दिवस सुखाचे आले म्हणून थट्टा नको करू गरिबाची. उसवलेला काळ या काव्यसंग्रहातील ओळी आहेत. तर मला वाटतं ह्या ओळी मनाला स्पर्श करून जातात अगदी. तर हा उसवलेला काळ हा जो काव्यसंग्रह आहे याविषयी पण आपण थोडं सांगाल. आणि तुम्ही म्हणताय की इथे आईचा उल्लेख केला आहे मी, तर आईविषयी पण आपण अनेक काही कविता लिहिल्या
हां, आई आईच्या बद्दल एक कविता आहे माझी की माझ्या जीवनाची सुरुवात तुझ्या पावलांनी झाली, माझ्या बोलण्याची सुरुवात तुझ्या हाकेने झाली, तुझ्या स्पर्शने मला ममता कळाली, तुझ्याच पदराखाली मज झोप आली, तुझ्या त्या छडीचा बसला मला मार, मात्र कळाले मला आयुष्याचे सार.
हं, हं. हं.
गुरुची गुरु तू युगायुगाची माऊली, गुरुची गुरु तू युगायुगाची तू माऊली, राहू दे आयुष्यभर मला तुझीच सावली, राहू दे आयुष्यभर मला तुझीच सावली.
अरे वा, छान.
सर आपण ते उसवलेल्या काळाबद्दल बोलतो की संबंध म्हणजे आपण एक कपडा उसळते हे हे केलं की बा उसवल्यानंतर सहसा शिवता येत नाही, ते फाटलं तर शिवता येते, हां तर ते हां
उसवलेला काळ. हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर. म्हणजे ना नात्यांमध्ये जो दुरावला दुरावा आला तो सहजतेनं तो एकदम जुळत नाही.
नळत नाही.
हं, हं.
आणि कसं की नुसतं कपडेच उसवलेले नाही आहेत, माणसाचे विचार पण उसवलेले आहेत, माणसाचे आचार विचार आहेत ते पण उसवत चाललेले आहेत की तर त्याला शिवता येत नाही.
बरोबर. हं. हं, हं.
फाटलं तर शिवता येते, पण उसवलेल्या काळाचं म्हणजे त्या अनुषंगानेच मी हे नाव ठेवलेलं आहे उसवलेला काळ.
हं, हं. हं, हं.
कारण काळ बदलत चाललेला आहे, आपण त्याला प्रयत्न करतो आहे, चालत आहे, पण ते आणखी उसत उसत चाललेलं आहे.
अच्छा. हं, हं. हं, हं. बरोबर.
पण हे कुठेतरी आपल्याला हे करायला पाहिजेत, ते उसवलेल्या काळाला कुठेतरी प्रतिबंधक हे करायला पाहिजेत त्या हिशोबानं.
हं, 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 हं. हं, हं, हं.
माझ्या त्या उसवलेल्या काळामध्ये म्हणजे आता आता आपण बोललो की मान तुम्हीच सांगितलं सर की आता माणसं माणसाचे विचार आचार बदलत चालले आहे, हे चाललेलं आहे.
हं.
तशा आशयाची एक मी कविता लिहिली होती मुखवटे म्हणून, ती माझ्या उसवलेल्या काळामध्ये आहे ती कविता की कपडे बदलतात तसे माणसं चेहरे बदलत आहेत, कपडे बदलतात तसे माणसे चेहरे बदलत आहेत, गोड गोड बोलून आपल्याच माणसाला रोज रोज फसवत आहेत.
हं, हं. हं.
यांचे बदलणारे मुखवटे आता पाहावेसे वाटत नाहीत, पण त्यांना पाहिल्याशिवाय जीवन जगता येत नाही. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात त्यांची दहशत वाढली आहे. त्यांच्या चेहऱ्याला आता काळे फासल्याशिवाय पर्याय नाही. नकली मुखवटे मला कापड दुकानातील बाहेर ठेवलेल्या शॅम्पलसारखे वाटतात. नकली मुखवटे मला कापड दुकानातील बाहेर ठेवलेल्या शॅम्पलसारखे वाटतात. फायबरच्या माणसाला कपडे घातल्यासारखे रोज नवा ड्रेस घालून आपलं अस्तित्व दाखवितात. म्हणून दोस्ता, असल्या नकली मुखवट्यापासून आता सावध राहायला पाहिजेत. अशा नकली मुखवट्यापासून आता सावध राहायला पाहिजेत.
अच्छा.
म्हणजे माणसाचे वेगवेगळे चेहरे आहेत आणि हे मुखवटे रोज बदलत आहेत माणसं वगैरे.
हं, हं. बरोबर.
आपण आता पाहतो आहे राजकारणी म्हणा किंवा समाजातील लोक म्हणा की वेगवेगळे मुखवटे चेहऱ्याला पाहून हे म्हणजे समाजात वावरतात.
हं, हं. हं, हं, हं. अनेक मुखवटे आहेत, आपण त्या मुखवट्यांच्या पलीकडे काय दडलेलं आहे ते ओळखू शकत नाही आपण.
हां, आणि ते पाहण्या हां ते पाहण्याची वेळ आलेली आहे.
हां, हां. बरोबर.
म्हणून अशा नकली मुखवट्यापासून माणसाने सावध राहायला पाहिजे.
मुखवट्यांच्या मागे काय दडलं आहे, बरोबर, त्याच्या मागे काय दडलं आहे ते वेळीच आपण ओळखलं पाहिजे आणि त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे.
हां, ओळखलं पाहिजे, सावध राहायला पाहिजे.
म्हणजे अशा आशयाने आपण उसवलेल्या काड्यामध्ये अनेक अशा कविता केल्या आहेत.
आणि मी कॉलेजला असताना सहसा प्रेमाच्या कविता जास्त लिहायचे, पण ज्यावेळेसपासून म्हणजे मी क्लिनिकला आलो, दवाखाना आलो, म्हणजे दवाखाना वगैरे चालू झाला, त्यावेळेस ती ललितसुद्धा म्हणजे प्रेमाच्या कविता थोड्याशा मागं ठेवलेल्या आहे.
हं, हं. अच्छा, अच्छा. हं, हं. हं, हं.
पण मी आता तुमच्यासमोर एक ललित म्हणजे प्रेमाच्या कविता वगैरे स्मृती म्हणून आहे की रिमझिम पावसात आठवण तुझी फार आली, रिमझिम पावसात आठवण तुझी फार आली, तुझ्या त्या गंधित स्पर्शाने मनात अवचित बहर आली.
अच्छा. हं, हं. हं, हं.
स्मृतीचा तो गंध अनोखा अजूनही हृदयात दरवळतोय, ताजा नवा नवा निसर्ग अजूनही मला आठवते. तो मंद मंद वाहणारा वारा, सोबतीला मातीचा सुगंध, मनाला मोहक करणारा तुझा तो निस्सीम अनुबंध. नंतर एक प्रेमाचीच एक दुसरी कविता आहे माझी क्षितिजा पलीकडे काव्यसंग्रहातली, विरह म्हणून.
हं, हं. हं, हं.
तुझे ते मधुर हास्य फसवे तर नाही ना, उगीच भीती वाटते माझ्या भोळ्या मनाला. तुझे ते निरागस डोळे जणू नवरत्नाचे खडे, कसे न होईल मन माझे वेडे. तुझा हळुवार स्पर्श रोज वाटे नवा, स्वप्नांनाही झोपेत तुझाच चेहरा हवा. नको जीव एवढा तू माझ्यावरी, नको जीव एवढा तू लावू माझ्यावरी, तुझ्या विरहाचे दुःख सहन नाही होऊ उरी.
म्हणजे अशा पद्धतीने आपण अनेक अनेक कविता आपण केलेल्या आहेत.
याच्या अशा प्रेमाच्या पण कविता वगैरे हे दिलेल्या आहेत. हां हां.
सगळ्यांची सेवा करता आपण. तर मला वाटतं या व्यतिरिक्तही आपल्या मनामध्ये काय काय आहे, आपल्याला काय करावंसं वाटतं आपल्याला समाजासाठी, आपण काय करत आहात, शेवटी आपण काय सांगाल?
आता माझी एक संस्था पण आहे स्वतःची, बहिणीच्या नावानं वगैरे, तर त्या माध्यमातून मी लोकांसाठी, जसे आता मग सांगितलं मी, लोकांकडे पैसे नसतात सर, आणि आज डोळ्याचा प्रॉब्लेम येतात गरीब लोकांना वगैरे, तर चेकअपसाठी दोनशे तीनशे रुपये लागतात चेकअपसाठी नुसतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. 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 बरोबर. हं, हं. हं.
बाकीचं अजून कॅटरॅक्ट निघलं, मोतीबिंदू निघलं, त्याचं ऑपरेशन वगैरे करायला लागतं, तर लोकांकडे पैसे नसते.
हं.
तर मी काय करतो, माझ्या संस्थेच्या माध्यमातून एक म्हणजे आरोग्य शिबिर वगैरे किंवा किंवा नेत्र तपासणी शिबिर वगैरे आम्ही घेतो आहे, आणि घेतल्यानंतर मोफत फ्री आहे, त्याच्यामध्ये रुपया वगैरे कोणाला लागणार नाही.
हं. हं, हं.
आणि त्याच्यामध्ये जे पेशंट निघतात कॅटरॅक्टचे, ज्याला मोतीबिंदू वगैरे म्हणा, ज्याच्या ऑपरेशन करावं लागते, ज्या लोकांकडे पैसे नाहीत, असे लोक हे करून मग त्यांच्यावर एक आमचे म्हणजे जे ट्रस्ट असतात त्या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांचे ऑपरेशनसुद्धा आम्ही केलेले आहेत.
हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यानंतर माझ्या क्लिनिकमध्ये रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिर असे वेगवेगळे शिबिर वगैरे घेत असतो आम्ही.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर प्रबोधन सत्र वगैरे जे असतात त्यांच्याकडे, आणि कुणी आता एखाद्या गरिबी गरीब विद्यार्थी असतात, मुलं मुली असतात जे मेरिटमध्ये येतात, त्यांच्या सत्काराचे आयोजनसुद्धा मी माझ्या संस्थेच्या माध्यमातून करत असतो.
हं, हं.
अंकुर साहित्य संघ आपण म्हणजे माहीत असेल कदाचित तुम्हाला की साहित्य संघामध्ये मोठं नाव आहे अंकुर साहित्य संघाचे.
हं, हं. हं, हं.
त्याचा मी सध्या केंद्रीय कोषाध्यक्ष आहे.
अच्छा.
आणि माझ्या स्वतःच्या दोन तीन संस्था आहेत. एक व्यायामशाळा पण आहे, वाचनालय पण आहे.
हं. हं, हं.
या माध्यमातून सुद्धा, वाचनालयाच्या माध्यमातून सुद्धा लोकांना तिथं वेगवेगळे पुस्तकं आणून पेपराच्या माध्यमातून प्रबोधन व्हायला पाहिजे, त्या हिशोबानं करतो.
हं. बरोबर. वाचनाची आवड निर्माण व्हायला पाहिजे कारण
हां, आता सर प्रबोधन वेगवेगळ्या प्रकारे होते.
हं.
आता जे लीडर लोकं पुढारी असतात ते आपल्या भाषणातून प्रबोधन करतात.
हं, हं.
कीर्तनकार जे लोक असतात ते आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करतात. आणि मी म्हणजे प्रबोधन करायचं म्हणजे एक माध्यम हे माझे कविता संग्रह आहे. म्हणजे कविताच्या माध्यमातून सुद्धा प्रबोधन होत आहे.
हं, हं. हं, हं.
प्रबोधन वेगवेगळ्या प्रकारे होतात. आणि आपण जे जगतो आहे हा एक सागर आहे जगण्याचा.
बरोबर. हं.
त्या सागरामध्ये काही काही लोकं, आता हे समुद्र आहे मोठा, त्यामध्ये काही काही लोकं हौशीनं जातात आंघोळ करायसाठी पाय म्हणून.
बरोबर. हं.
काही काही लोकं त्या समुद्रामध्ये मासे पकडतात, म्हणजे त्यांचे ते उपजीविका करतात, तयार करतात त्याच मा सागरामध्ये.
हं. बरोबर.
काही काही लोकं शिंपले शोधतात, त्या शिंपल्यात काही मोती वगैरे सापडत का त्याच.
हं.
म्हणजे जीवन हे सर्वासारखंच सारखं आहे, पण आपण काय घेतो आहे हे महत्त्वाचं आहे की आपण चा हां चा म्हणजे आपण जीवन नश्वर आहे सर.
हं, हं. बरोबर. माध्यम एकच आहे, त्याच्यातनं आपण काय काय निवडतो आहे. हं. हं, हं.
आज ना उद्या जाणं, आपण प्रत्येकाला म्हणजे सजीव असो निर्जीव असो प्रत्येक गोष्ट नश्वर तर होणार आहे.
हं. बरोबर.
पण आपण आपल्या जीवनाचा सार कसा हे करतो किंवा आपण चांगलं चांगलं कामं करत राहायचे, जेणेकरून आपल्या आठवणी त्या कार्याच्या माध्यमातून राहतील.
हं. बरोबर.
पैसा हे नश्वर आहे सर, आज आहे उद्या नाही.
बरोबर. आज आहे उद्या नाही आहे.
तर आपल्यासाठी जे जे चांगलं करता येईल समाजामध्ये लोकांसाठी, बस चांगलं करायचा प्रयत्न करा.
हं, हं. बरोबर. एक समाजाचं दायित्व आहे आपलं. आपण जन्माला आलो आहे तर चांगलं करण्याचं.
आणि मी तर प्रत्येकांना सांगू इच्छितो की आपलं जीवन हे एकच वेळ आहे ते, तर या जीवनाचा सदुपयोग चांगल्या प्रकारे व्हावा, चांगले कामं करावं आणि आपण गेल्यानंतरही लोकांनी आपलं नाव कार्याच्या माध्यमातून जिवंत ठेवलं पाहिजे, असे कार्य करत राहायचं.
हं, हं. बरोबर. बरोबर. तर डॉक्टर घुगे साहेब, आपण इथे वेळात वेळ काढून आलात. मला वाटतं की तुमच्या हातून आणखीन अनेक असे समाजसाठी उपयुक्त असे कार्य घडत राहावे हीच सदिच्छा आणि साहित्य क्षेत्रामध्येही आपण असंच आपलं लिखाण बहरत जावं या शुभेच्छांसह आपण इथे थांबूयात.
नाही त्या
आपण इथे आलात त्याकरिता मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने खूप खूप आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.